नमस्कार, Nitya Sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, निरोगी जीवन जगण्यासाठी शरीराला लोहाची आवश्यकता असते. आपण घेतलेले अन्न पदार्थापासून व्हिटॅमिन, मिनरल्स, कॅल्शियम, फायबर आदी पोषक घटक मिळतात. परंतु शरीरात लोहाची कमतरता भासल्यास अनेक समस्या उद्भवतात. लोहाच्या कमतरतेमुळे शरीर केवळ कमकुवतच नाही तर अशक्त देखील होते. एवढंच नाही तर हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी झाल्याने किडनीच्या अनेक समस्या उद्भवू शकतात. जर तुम्हाला या समस्येचा सामना करावा लागत असेल तर तुमच्या आहारात काही पदार्थाचा समावेश करा, ज्यामुळे शरीरातील हिमोग्लोबिनची कमतरता दूर होईल. आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया की लोहाची कमतरता भरून काढण्यासाठी कोणत्या पदार्थाचा आहारात समावेश करावा. भाजलेले फुटाणे. मित्रो, भाजलेले फुटाणे प्रथिने, फोलेट, फॅटी ॲसिड, फायबरचे एक उत्तम स्रोत आहे. एक कप फुटाण्यामध्ये 4.7 मिलीग्रॅम लोह असते. हे व्हिटॅमिन सी देखील प्रदान करते. भाजलेल्या फुटाण्याचे नियमित सेवन केल्यास शरीरातील लोहाची कमतरता भरून निघते. याशिवाय भाजलेल्या फुटाण्यामध्ये मॅग्नीज, तांबे आणि मॅग्नेशियम असते. मॅग्नेशियम आणि तांबे जळजळ कमी करतात, यामुळे रक्तवाहिन्यांना आराम मिळतो. तसंच भाजलेल्या हरभऱ्यामध्ये फॉस्फरस पुरेशा प्रमाणात असते, यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो. भाजलेल्या फुटाण्यासोबत वाटाणे, मसूर, राजमा, पांढरा राजमा इत्यादीमध्ये भरपूर प्रमाणात लोह असते आणि तुम्ही ते दुपारच्या जेवणातही खाऊ शकता. डाळिंब. डाळिंबात vitamin K, vitamin C, fibre, potassium आणि प्रथिने मुबलक प्रमाणात असतात. तसंच डाळिंबात व्हिटॅमिन सी सुद्धा भरपूर असते. अशक्तपणा दूर करण्यासाठी डॉक्टर डाळिंबाची शिफारस करतात. डाळिंबात व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, जे शरीरात लोह शोषण्यास मदत करते. नाचणी. मित्रो, नाचणीमध्ये भरपूर लोह असते, जे रक्तपेशींच्या निर्मितीसाठी आणि ॲनिमियाशी लढण्यासाठी आवश्यक असते. ग्राउंड नाचणीमध्ये अंकुरलेल्या नाचणीपेक्षा जास्त लोह असते. प्रति 100 ग्रॅम नाचणीमध्ये 51 मिलीग्रॅम लोह असते. अंजीर. अंजिरामध्ये भरपूर जीवनसत्वे आणि लोह असते. रात्री पाण्यात अंजीर भिजू घालून ठेवा. सकाळी अंजीर खा आणि अंजिराचं पाणी सुद्धा प्या. यामुळे हिमोग्लोबिनची पातळी वाढेल. बीट्स. मित्रो, बीट्समध्ये भरपूर प्रमाणात लोह असते, जे हिमोग्लोबिनची पातळी वाढवण्यास मदत करतात. एवढेच नाही तर शरीरातील अशक्तपणा टाळण्यास देखील मदत करतात.
लोह आहारातील फायबर, नैसर्गिक शर्करा, मॅग्नेशियम, सोडियम आणि पोटॅशियमचा समृद्ध स्रोत देखील आहे, जे आपल्या आरोग्यास सर्व बाजूने फायदेशीर आहे. तर मित्रो, ही होती लोहाची कमतरता दूर करण्यासाठी आहारात कोणत्या पदार्थाचा समावेश करावा याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.